गुढीपाडव्याचे औचित्य साधून हडपसर कलाकार महासंघाने कलाकार गुढी कार्यक्रमाचे आयोजन केले. या गुढी कार्यक्रमाद्वारे बेटी बचाव बेटी पढावचा नारा देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ससाने नगर हडपसर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून झाली. शिवाजी महाराज पुतळा ते विठ्ठलराव तुपे सभागृह हडपसर या दरम्यान रॅली काढून बेटी पढाव बेटी बचावचा संदेश देऊन लोकजागर करण्यात आला. कार्यक्रमाला पाहुणे म्हणून अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज भैयाराजे भोसले, ज्येष्ठ अभिनेते सुनील गोडबोले, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे संचालक प्रमोद रणवरे आदी मान्यवर उपस्थित होते. याचसोबत पत्रकार सागर बोधगिरे, जगदीश कुंभार, गीतकार संगीतकार प्रदीप कांबळे, अभिनेते मारुती चव्हाण, चंद्रकांत धुमाळकाका, आशिष जैन, वामनकाका नलावडे, डॉक्टर किशोर शहाणे, अभिनेत्री शीतल पाटील, सायली शिंदे, प्रीती व्हिक्टर, नेने मॅडम यांसह हडपसर परिसर व महाराष्ट्रातील कलाकारांनी उपस्थिती लावली. गेली 6 वर्ष कलाकार गुढीचे आयोजन केले जाते आहे. या गुढीद्वारे प्रत्येक वर्षी वेगवेगळे संदेश देण्याचे कार्य हडपसर कलाकार महासंघ करतो आहे. या वर्षीचे आयोजन प्रसिद्ध अभिनेते प्रशांत बोगम आणि टीमने केले होते.
हडपसर कलाकार चित्रपट कलाकार महासंघाच्या वतीनं जो आज गुढीपाडव्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष म्हणून तुम्ही सहभागी आहात, काय सांगाल युवा संवादशी बोलता?
निश्चितच आज गुढीपाडव्याचा दिवस हा मराठी कलावंतांसाठी, मराठी रसिक प्रेक्षकांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. गुढीपाडवा आणि नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष आजपासून चालू होत आहे. हडपसरमधील सर्व आमचे कलावंत चित्रपट महामंडळ नाट्य परिषदेचे त्यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही शोभायात्रा काढलेली आहे. या माध्यमातून सर्व कलाकार एकत्र आलेले आहेत. निश्चितच या गुढीपाडव्याच्या माध्यमातून मी सर्वांना शुभेच्छा देतोच, परंतु हे नवीन वर्ष, मराठी नूतन वर्ष हे सर्वांना कलावंतांना आरोग्यमय जावं, आनंदमय जावं. मागील वर्षातील काही मतभेद असतील ते विसरून सर्व कलावंतांनी एकत्र येऊन चांगल्या मराठी कलाकृती रंगभूमीवर असतील, चित्रपटसृष्टीमध्ये कशा असतील यासाठी आपण प्रयत्न करू. आणि या नूतन वर्षामध्ये निश्चितच मराठी चित्रपटसृष्टी, रंगभूमी ही संपन्न होईल आणि अतिशय चांगले परफॉर्मन्स तयार होतील, एवढेच मी याबद्दल शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम ही जी कलाकार एकत्र येऊन बेटी बचाव ही जी मोहीम राबवत आहेत ही अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. आणि एक कलाकार जो संदेश देऊ शकतो तो 100 माणसं मिळून देऊ शकत नाही. आणि या अभियानात आम्ही सगळेजण सहभागी होतोय. चित्रपट महामंडळ, नाट्य परिषद, त्याचबरोबर सर्व राजकीय पक्ष सर्व सोडून आम्ही सर्व या ठिकाणी कलाकारांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित.
यशवंत कांबळे, समृद्धी ग्रुप उद्योजक. मी सर्व कलाकारांना व तमाम जनतेस गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो व त्यांना हे वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी अभिनेता प्रशांत तपस्वी.
हडपसर कलाकार संघ आणि पुण्यातील सगळे कलाकार आज हडपसरमध्ये उपस्थित आहे गुढीपाडव्याच्या निमित्ताने आणि बेटी बचाव आणि बेटीचं शिक्षण हा विषय घेऊन आज आमची एक मोठी गुढीची यात्रा निघणार आहे इकडनं ससाणे नगरपासून विठ्ठलराव तुपे नाट्यगृहापर्यंत. आणि मला खूप आनंद होतो की या निमित्ताने सगळे कलाकार पुण्यातले, मुंबईतले सगळे कलाकार आज इकडे उपस्थित आहे आणि एक कलाकारांची एक चळवळ आणि एक खूप मोठी फळी निर्माण होती आहे हडपसरमध्ये. पण भरपूर कलाकार आज मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये येत आहेत. तर माझ्या या सर्व कलाकारांना आणि रसिक प्रेक्षकांना हडपसरमधल्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी धुमाळ काका, अभिनेता. हडपसर कलाकारांनी गेली 6 वर्ष हा गुढीपाडव्याचा कार्यक्रम राबवित आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम राबवित आहेत. अनेक कलाकार त्याच्यामध्ये सामील होत आहेत. यंदा त्यांनी बेटी बचाव ह्या कार्यक्रमाला सुद्धा भरघोस पाठिंबा समाजाकडून मिळत आहे. यांच्या हडपसर कलावंतांना, या कार्यक्रमवाल्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी शिवाभाऊ पासलकर. आज पुणे शहरामध्ये, आज हडपसर या परिसरामध्ये एक जागर स्त्री तत्वाचा आणि आज ह्या परिसरामध्ये एक मुलगी बचाव बेटी बचाव आज ह्या संपूर्ण पुणे शहरातील कलाकारांच्या वतीनं आज ह्या हडपसर परिसरातील ज्या कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम उपक्रम खऱ्या अर्थानं राबवला, अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला.
नमस्कार, मी अनिल काकडे. आत्ता ते कलाकार गुढीसाठी मी शुभेच्छा देतो सगळ्यांना आणि नवीन वर्षाच्या नवीन सुरुवात झाली आहे कलाकार मराठी लोकांसाठी.
नमस्कार, मी विनीता सोनवणे. प्रेमरंग या चित्रपटाला तुम्ही भरपूर प्रेम दिलं. सर्वांना हिंदू नववर्षाच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही सगळे हडपसर येथे जमलो आहोत. सगळे कलाकार मिळून आम्ही हा उत्सव साजरा करतोय, तर खूप छान वाटतंय आणि मी नवीन चित्रपटात तुम्हाला नक्कीच दिसते लवकरच.
नमस्कार, मी श्रेया पासलकर. माझ्याकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, तसेच नवीन वर्षाच्या पण खूप खूप शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, मी प्रदीप कांबळे, सुयागे पोतगे या गाण्याचा गायक, गीतकार, संगीतकार. सर्वांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो हे ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर गणेश राख. आज हडपसरमधल्या सर्व कलावंतांच्या वतीने की जे बॉलिवूड, मराठी फिल्म इंडस्ट्री, नाटक, थिएटर यामध्ये काम करतात, त्यांच्या वतीने एक बेटी बचावचा संदेश देणारी एक महारॅली काढण्यात आली.
नमस्कार, मी Amol Bhongale, model artist coordinator. आज हडपसरमध्ये सगळे मिळून शोभायात्रा येत आहे. गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व मॉडेल्स इथं जमलेलं आहे, ॲक्टर जमलेलं आहे, त्यांनाही गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी भारत विकास परिषद मगरपट्टा शाखेचा एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहे आणि ह्या रॅलीमध्ये आम्ही बेटी बचाव बेटी पढाव, झाडे लावा झाडे जगवा, पेट्रोल वाचवा पाणी वाचवा असा संदेश घेऊन आम्ही निघालेले आहोत. खरोखरच बेटी वाचवणं आजच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण बेटी दोन्ही घरचा दिवा आहे. जसं मुलाचं जर बघायला गेलं तर आपण एकाच पंटी पाहतो, पण बेटी ही दोन्ही दृष्टीनं महत्त्वाची आहे. तर बेटी बचाव बेटी पढाव हा संदेश आज हडपसरमध्ये जी रॅली निघालेली आहे तिला शुभेच्छा.
मी अंजली नेने बार्शी. आवली चित्रपटामध्ये मी ॲडव्होकेटचं काम करीत आहे.
आवली हा चित्रपट प्रामुख्याने युवा पिढीच्या प्रेमावर आधारित आहे. जे मुलं घराबाहेर फिर असतात आणि ज्यांना जे झोपडपट्टीत असतात त्यांच्या जीवनावर हा डिपेंड आहे.
अभिनेत्री सायली शिंदे. आज आम्ही कलाकार महासंघाच्या वतीने आज आम्ही हडपसर येथे जमा झालेलो आहोत. तेव्हा मुलगी वाचवा देश वाचवा हा संदेश आम्ही देत आहोत आणि सर्व कलाकारांना व सर्व जनतेला माझ्या वतीने व कलाकारांच्या वतीने नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी निवेदक किरण पाटील. हडपसर कलाकारांच्या वतीनं आयोजित गुढी महोत्सव आणि शोभायात्रा याच्या निमित्तानं उपस्थित झालेले पुणे शहरातील आणि महाराष्ट्रभरातील अनेक कलावंत या गुढी शोभा सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहेत.
रिपब्लिकन पक्षाची पुणे शहर अध्यक्ष आहे शशिकला वाघमारे. या कलावंतांना गुढीपाडव्याच्या मी हार्दिक शुभेच्छा देते.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व जनतेला आणि आपणा सर्वांना, आणि खास करून या आयोजन केले कलाकार गुढींचं ते खूप खूप चांगलं आहे आणि त्यानिमित्ताने आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.
नमस्कार, मी निशा संदीप महाडिक, हडपसरचा कलाकार, गुढीपाडवाच्या शुभेच्छा.
हडपसर कलाकार महासंघाच्या वतीनं जो आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे गुढीपाडव्याचा, तर या निमित्ताने आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत खुद्द आमदार योगेशजी टिळेकर सर. तर सर, काय सांगाल या गुढीपाडव्याला?
आज खरं तर मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते आणि माझ्या हडपसरच्या पंचक्रोशीमध्ये असलेल्या सर्व कलाकारांच्या वतीनं या शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे आणि या शोभायात्रेच्या माध्यमातून या परिसराला एक संदेश त्यांनी दिलेला आहे की बेटी बचाव बेटी पढाव. आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब गेली 5 वर्ष याच माध्यमातून काम करतात. या देशाला ते संदेश देत आहेत की मुलीच्या माध्यमातून मुलीला वाढवलं पाहिजे, ते गर्भ सांभाळला पाहिजे आणि मुलीला वाढवल्यानंतर एक मुलगी शिकल्यानंतर तिला पोचल्यानंतर ती कुटुंबाला सांभाळते. हा संदेश आजच्या निमित्तानं या कलाकारांनी दिलेला आहे. निश्चितपणानं या शोभायात्रेला मी माझ्या कुटुंबियांच्या वतीने या भागाचा आमदार म्हणून मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढच्या काळामध्ये या माझ्या कलाकार बांधवांना ज्या ज्या अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मला नक्की यश मिळावं अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या कलाकार बांधवांकडनं त्यांनी ज्या अपेक्षा त्यांच्या आयुष्यामध्ये व्यक्त केलेल्या आहेत त्या सर्व पूर्ण व्हाव्यात अशी मी या ठिकाणी
मी अविनाश कीर्ती, अभिनेता.
गेल्या 6 वर्षापासून हडपसरमध्ये कलाकार गुढी हा उपक्रम साजरा केला जातो आणि याही वर्षी आम्ही सर्व कलाकार मंडळी इथं एकत्र येऊन कलाकार गुढी साजरी करतो.
मैं साउथ में बिजी है, मैं प्रोड्यूसर एक्टर हूँ। मैं साउथ इंडिया में अनेक भाषा में काम किया है, मराठी पिक्चर में भी मैं काम किया है और 4-5 पिक्चर हो चुका मेरा मराठी पिक्चर। आज अच्छा महत्वपूर्ण कार्यक्रम रखा है, ये शोभा यात्रा के लिए मैं भी शामिल हो गया और प्रशांत भोगम और बाकी जो कलाकार लोग सब मुझे निमंत्रण आमंत्रण देने से मैं ये अच्छा कार्यक्रम के लिए आया।
माझं नाव साक्षी अनवाने. इथे पुणे व हडपसरमधील सर्व कलाकारांना आम्हाला बोलवलेलं कलाकार गुढीपाडवा हे दरवर्षीप्रमाणे दरवर्षी साजरे करण्यात येते. आम्ही दरवर्षी इथे उपस्थित राहतो आणि पुढच्या वर्षी देखील येणार. आणि तुम्हाला नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा.
नमस्कार, मी शीतल पाटील, आला बाबूराव फेम. माझ्याकडून माझ्या सगळ्या भारतीयवासियांना आणि महाराष्ट्रीयन लोकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, तसेच गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला हे नवीन वर्ष सुखाचे आणि भरभराटीचे जावो ही सदिच्छा. Thank you so much.
Rajendra Anwane, कलाकार. मी एक गुढीपाडव्यानिमित्त इथं हडपसरला मला बोलावण्यात आलं, तर मी इथं भेट दिली सर्वांना, मला फार आनंद झाला पाडव्यानिमित्त. पाडव्यांना हार्दिक हार्दिक सर्वांना सर्वांना शुभेच्छा.
मी राजेश मोरे, चित्रपट आणि नाट्यसंस्था प्रदेश उपाध्यक्ष. सर्व मंडळींना नवीन वर्षाच्या पाडव्याच्या शुभेच्छा.
नमस्कार, मी सुनील गोडबोले, एक छोटासा कलाकार आहे. आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं म्हणजे इथे कलाकारांची गुढी याची एक मिरवणूक आहे, प्रोसेशन आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही आज सगळे कलाकार हे एकत्र भेटलेलो आहोत. या निमित्तानं मी सर्व माझ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या हिंदू राष्ट्र वर्षारंभाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी प्रमोद रणनवरे. गेल्या 6 वर्षापासून या हडपसर भागामध्ये सर्वात प्रथम आम्ही या गुढी नियोजन व्यवस्था आणि गुढी नियोजन समिती 6 वर्ष झाले काम करते आणि महाराष्ट्रामध्ये प्रथमच असं असेल की सर्व कलाकार एकत्र येऊन गुढी उभारतात. हा एक सामाजिक एकात्मतेचा संदेश सर्वजण आम्ही कलाकार देतो आहेत आणि वर्षानुवर्ष आज 6व्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या भागामध्ये मिळतो आहे आणि असंच प्रत्येक भागामध्ये या गुढी नियोजन समितीने काम करावं, जास्तीत जास्त कलाकार आणि रसिक प्रेक्षकांनी एकत्र येऊन या गुढीची उभारणी करावी आणि माझ्या या संस्थेकडून आणि आमच्या हडपसर गुढी नियोजन समितीकडून आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी राहुल राठोड आणि आमची वराड आले लंडनहून या नाटकाची टीम. आज येथे कलाकारांची गुढी होती.
तर आम्ही त्यात सहभागी झालो आणि आमच्याकडून आणि आमच्या नाटकाच्या वराड आलंय लंडनहून या टीमकडून तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी तृप्ती कापरे, नाशिकची फर्स्ट रनरअप आहे मिसेसमध्ये आणि मी इथं कलाकार गुढी शोभायात्रामध्ये सहभागी झाली आहे. खूप छान वाटतं आहे, खूप जोरदार असं स्वागत झालं. गुढी आमची उभारली आहे इथे आणि शोयात्रा पण आमची खूप छान झाली आहे. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी योगेश गोंधळे, हडपसर कलाकार गुढी आयोजन समिती सदस्य. आज आमच्या हडपसरमधील सर्व कलाकार मिळून आज आम्ही हडपसर गुढी चे गेले 6 वर्ष आम्ही ही जी प्रथा चालू केलेली आहे, त्याचं हे 6वं वर्ष आहे. या गुढीपाडव्यामध्ये आम्ही दरवर्षी वेगवेगळे सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो. यावर्षी बेटी बचाओ बेटी पढाओ हा सामाजिक संदेश देण्यासाठी आलो आहे.
अमर गायक मोहम्मद रफी आर्ट फाउंडेशनच्या वतीने सर्व नागरिकांना तसेच सर्व अभिनय सम्राटांना पाडव्याच्या गुढीपाडव्याच्या ह्या शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी गायत्री वासुदेव. माझ्यातर्फे गुढी पाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझं न्यू सॉन्ग येतंय, तुला का सोनं लागलंय का. माझी इच्छा की त्याच्यावरती सर्वांनी भरभरून प्रेम करावं.
नमस्कार, मी तुमचा आणि महाराष्ट्राचा लाडका सोनू. तुम्ही मला सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही काय गाण्यातून पाहिलंच असेल. माझं नवीन वर्षामध्ये महाराष्ट्राला वेड लावण्यासाठी नवीन गाणं येते, तुला काय सोनं लागले का. या गाण्याच्या ज्याप्रमाणे तुम्ही सर्व गाण्यावर प्रेम केलं त्याचप्रमाणे तुम्ही या गाण्यावर प्रेम करा. आणि नवीन वर्षाच्या युवा संवाद या वाहिनीतर्फे मी नवीन वर्षाच्या सर्व कलाकारांना, महाराष्ट्रातील तमाम रसिक मायबापांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
मी अभिनेत्री मेघा पवार. तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे आजपासून नवीन वर्ष जे सुरू झालेलं आहे त्याच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला आपला भारतीय संस्कृती उत्सव म्हणजे गुढीपाडवा. गेले 6 वर्षापासून कलाकार गुढी इथे आपण आयोजित करत असतो आणि त्याचमध्ये हडपसरमध्ये सगळे कलाकार एक छान पद्धतीने अशा आपली भारतीय संस्कृती जपून आपण एक गुढीपाडवा एक साजरा करत असतो. छान वाटतं. आणि त्याचमध्ये आपण मुलगी बचाव असा एक संदेश दिलेला आहे त्याप्रमाणे आणि सगळे एकत्र कलाकार येऊन आम्ही हा साजरा करतो.
मी Rauf Shaikh, comedian, anchor, singer, Hadapsar कलाकार आहे आणि आज दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही गुढीपाडवा दरवर्षी साजरा करतो, तसंच यावर्षी पण केले आणि सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व एकत्र येतात कलाकार आणि सर्वांना भेटीगाठी पण होतात. त्यासाठी आलेल्या सर्वांचं पण या ठिकाणी मनापासून स्वागत. धन्यवाद.